नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या समाज माध्यमातल्या वापराचा एका क्षेत्रावर विलक्षणपणे प्रभाव पडला आहे. ते क्षेत्र म्हणजे जाहिरात क्षेत्र. समाज माध्यमांवरच्या जाहिरातींमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता इतक्या परिणामकारकपणे वापरली जाते, एक प्रकारचा आभासी भुलभुलैया तयार होतो. आपण त्यात इतके गुंतत जातो की त्यातून बाहेर पडणे आपल्याला कठीण होऊन बसते. अनेक जण समाज माध्यमांवर आपली मते सतत मांडत असतात. कृत्रिम बुद्धिमत्तेतील मशीन लर्निंग अल्गोरिदम सारखी साधने वापरून कुणाची काय आवड आहे हे शोधले जाते. या विश्लेषणातून आपल्याला कोणती जाहिरात दाखवायची याचा निर्णय कृत्रिम बुद्धिमत्ताच घेते. क्षणार्धात आपली जी आवड आहे त्या संदर्भातील जाहिराती आपल्यासमोर फेरफटका मारून नाचू लागतात. यालाच ॲडव्हर्टाइजमेंट मॅनेजमेंट टूल्स असे म्हटले जाते. यामुळे मार्केटिंग करणाऱ्या कंपन्यांना प्रचंड फायदा होतो. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या समाज माध्यमातल्या वापरामुळे जाहिरात आता वैयक्तिक झालेली आहे. रेडिओ किंवा टीव्हीवरून प्रसारित होणारी जाहिरात सगळ्यांसाठी एकच असते, पण समाज माध्यमांवर प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार वेगवेगळी जाहिरात दाखवली जाते. इतकेच नाही तर एखादा माणूस फेसबुक आणि ट्विटर म्हणजेच अर्थात आताचं एक्स अशा दोन समाज माध्यमे वापरत असेल तर तो माणूस फेसबुक गंमत म्हणून वापरतो आणि ट्विटरवर आपले मत मांडण्यासाठी किंवा काही माहिती देण्यासाठी वापरतो. हा सूक्ष्म बदल कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे कळू शकतो. त्या माणसाला या दोन्ही माध्यमांवर वेगवेगळ्या जाहिराती दाखवल्या जातात. आज वेगवेगळे ब्रँड्स समाज माध्यमांद्वारे लोकांशी जोडल्या जाण्यासाठी चॅटबॉटचा वापर करून ग्राहकांचे आपल्या उत्पादनासंदर्भातील शंका समाधान क्षणार्धात करणे किंवा एखादा ड्रेस अंगावर कसा दिसेल याची घरबसल्या फोटो ट्रायल देणे या सर्व गोष्टी कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे शक्य झाल्या आहे. वर्तमानपत्र, रेडिओ, टीव्ही यावरच्या जाहिरातींमध्ये ही सोय नसते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा समाज माध्यमांवर जसजसा वापर वाढला तसतसा जाहिरात क्षेत्रावर एक मोठा धोकाही उत्पन्न झाला. ॲमेझॉनचे सीईओ जेफ बेझोस यांच्या मते पूर्वी जर एखादा ग्राहक नाराज झाला तर ते फक्त सहा जणांना कळायचे, पण आता ते सहा हजार लोकांना कळते. ग्राहकांना ही ताकद समाज माध्यमे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या जोडीने दिली आहे हे मात्र खरे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.